आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण पश्चिमसाठी गुड न्यूज. कल्याण मेट्रो पाच प्रकल्पाचं काम लवकरच सुरू होणार. शहर प्रमुख रवी पाटील. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकारातून एम एम आर डी एच्या बैठकीत नव्या मार्गाचा डी पी आर मंजूर. मेट्रो रेल्वेसाठी गेल्या काही वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या कल्याण पश्चिम येथील नागरिकांसाठी एक महत्त्वाची माहिती आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकारातून झालेल्या एम एम आर डी एच्या बैठकीत कल्याण मेट्रो पाचच्या नव्या मार्गाच्या डी पी आरला मंजुरी देण्यात आली आहे. तसेच या प्रकल्पाच्या निविदा प्रक्रियेला सुरुवात झाल्यानं मेट्रोचं काम लवकरच सुरू होणार असल्याची माहिती शिवसेना कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी दिली आहे. कल्याण मेट्रो तर पाच प्रकल्पासह इतर महत्त्वाच्या विषयांवर माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मेट्रो पाच, मेट्रो बारा आणि मेट्रो चौदाच्या प्रकल्पाचा आढावा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आणि एम एम आर डी A यांच्या संयुक्त आयुक्त संजय मुखर्जी यांच्या उपस्थितीत एका बैठकीत घेण्यात आला. ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत कल्याण मेट्रो पाचचं भूमिपूजन करण्यात आले होते. मात्र या प्रकल्पाच्या तत्कालीन मार्गावरून झालेल्या मतांतरांमध्ये हा प्रकल्प अडकून पडला. पूर्वी ही मेट्रो ज्या मार्गानं म्हणजेच लाल चौकी, सहजानंद चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी जाणार होती. मात्र या मार्गाऐवजी ती लाल चौकी, आधारवाडी, खडकपारगा खडकपाडा मार्गे नेण्याची मागणी शिवसेना नेते रवी पाटील यांनी लावून धरली आणि या मागणीला आता यश आले असून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकारातून झालेल्या एम एम आर डी एच्या बैठकीत या नव्या मार्गाच्या डी पी आरला मंजुरी मिळाल्याची माहिती रवी पाटील यांनी यावेळी दिली आहे. तसेच लवकरच या कल्याण मेट्रो पाचची निविदा प्रक्रियाही काढली जाणार असल्यानं त्याच्या कामालाही लवकरच सुरुवात होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. पूर्वीचा मार्ग हा अयोग्य असल्यानं आम्ही तो बदलण्यासाठी प्रयत्नशील होतो आणि नऊ वर्षाच्या पाठपुराव्यानंतर त्याला यश आलं असून त्याचा लाखो नागरिकांना फायदा होणार असल्याची भावनाही त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
दोन दिवसापूर्वी अ, आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक एम एम आर डीमध्ये बैठकीचं नियोजन करण्यात आलं होतं. कल्याण लोकसभेचा आढावा आणि कल्याण पश्चिमचे काही प्रश्न होते. त्या बाबतीत महत्त्वाचा जो मुद्दा होता की गेल्या आठ नऊ वर्षापासून जो मार्ग अयोग्य आहे त्या मार्गासाठी सातत्याने आम्ही प्रयत्नशील होतो की हा मार्ग खडकपाडा, बिर्ला कॉलेज, भवानी चौक मार्गे कल्याण स्टेशनला जावा आणि त्याची परवा बैठकीमध्ये डी पी आर तयार झालेला आहे. त्याची लवकरच निविदा प्रक्रिया होणार आहे. याच्यासाठी कल्याणकर हे महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचे मनापासून आभार मानते, कारण की ह्या लढ्याला यश आलेलं आहे. कारण की नागरीकरण खऱ्या अर्थाने या भागामध्ये होत आहे आणि जास्तीत जास्त नागरिक या भागात राहत आहेत, त्यांना त्याचा फायदा होणार आहे. आणि मेट्रो बारा, मेट्रो चौदा या सगळ्या अ, याच्यात अ, लोकांना कनेक्टिव्हिटी मिळणार आहे आणि त्याचा फायदा हजारो लाखो नागरिकांना होणार आहे.
मेट्रो पाचचा मार्ग कसा असेल या संदर्भात लोकांच्या मनात शंका होती, तर तो आता कसं?
नाही, तेच सांगतो, दुर्गाडी किल्लापासून सुरू होईल, चौकापासून तो खडकपाड्याला येईल, खडकपाड्यापासून बिर्ला कॉलेज, भवानी चौक, सुभाष चौक, कल्याण स्टेशन आणि ते गुरुदेवला जे आपलं मेट्रो बाराचं स्टेशन आहे ते त्याला कनेक्ट होणार. आणि तिथूनच दुसरा रूट जो याच मेट्रो पाचचा नवीन करण्यात आलेला आहे तो सुभाष चौकातून उल्हासनगर मार्गे चिखलोलीपर्यंत, असे दोन मार्ग आहे पण एकाच रूटवरून जाणार आहे, म्हणून ते थोडंसं कन्फ्युजन होतं. तर ते कल्याण स्टेशनला आपली मेट्रो जाणार. त्याच्या व्यतिरिक्त अनेक कामं होती, त्यात रिंग रोडचा विषय आहे. रिंग रोडचे काही टप्पा क्रमांक पाच, टप्पा क्रमांक सहा, टप्पा क्रमांक सात, टप्पा क्रमांक आठ असे चार टप्पा क्रमांकामध्ये जे कामं सुरू आहेत त्याचा आढावा तिथले एम एम आर डीचे आयुक्त संजय मुखर्जी आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून घेण्यात आला. तसाच नवीन एक प्रपोजल आपलं गंधारी ब्रिजला नवीन ब्रिज तयार करणं, त्याचप्रमाणे तिथून पडघ्यापर्यंत चार पदरी रस्ता तयार करणं, नवीन उड्डाण पूल तयार करणं, अशा अनेक मुद्द्यांवर चर्चा झालेल्या आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं कल्याणकरांसाठी एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचा रथ या कल्याणमध्ये, डोंबिवलीमध्ये येणार आहे याच्यावरून दिसतंय.
आमच्या Ulhas Mazha news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.